नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अमुक एखादा माणूस कुठल्या कारणासाठी कोणाचे केव्हा आभार मानेल सांगता येत नाही. अलीकडे अनेकांनी, कित्येकांनी, कित्येक आंबट शौकीन किंवा लैंगिक वासनेचे जे अत्यंत भुकेले असतात अशा कित्येकांनी, तुम्हाला माहिती आहे कोणाचे आभार मानलेत? त्यांनी शतशः आभार मानले आहेत महायुती सरकारचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे. कारण त्या साऱ्यांना दक्षिण मुंबईतून अटल सेतू आणि अटल सेतू संपला रे संपला की तिथे आजूबाजूला दोन्ही बाजूला जे शेकडो ladies bar, dance bar, orchestra bar आहेत तिथे जाणं सोपं जातं. म्हणजे पूर्वी त्या साऱ्यांना, मग त्यात शासकीय अधिकारी, अनेक आमदार, मंत्री किंवा अनेक राजकारणी, राज्यातले येणारे राजकीय नेते, त्या साऱ्यांना पूर्वी अटल सेतू बांधण्यापूर्वी किंवा पूर्ण होण्यापूर्वी त्या पनवेलच्या डान्स बारमध्ये जाण्यासाठी खूप वेळ खर्च करावा लागत असे. त्यांना वाशी, त्यानंतर कळंबोली असं थेट त्या मार्गाने जाताना कित्येकांना उशीर व्हायचा, कारण त्यांना तिथे जायची घाई असायची. पण तो त्यांचा प्रश्न फडणवीसांनी चुटकीसरशी सोडवला आहे, कारण आता अटल सेतूमुळे त्या साऱ्यांना दक्षिण मुंबईतून त्या अटल सेतूच्या मार्गे पनवेलच्या डान्स बारपर्यंत जायला हार्डली अर्धा तास लागतो. त्यामुळे ते सारे खुश आहेत. आणि त्या अटल सेतूमुळे इतर कुठल्या उद्योगधंद्यांची, व्यवसायांची, व्यापाऱ्यांची भरभराट किती झाली मला ठाऊक नाही, परंतु डान्स बारला मात्र प्रचंड डिमांड आली आहे. कारण त्या भागातले कित्येक ग्राहक आहेत, पण खरी डिमांड या डान्स बारला मुंबईकरांची आहे. मुंबईत जे आंबट शौकीन येतात त्या साऱ्यांची आहे. त्यामुळे त्या साऱ्यांचे धंदे खूप वाढले आहेत. अर्थात मुंबईतले किंवा पनवेलचे किंवा एकंदर राज्यातले जे डान्स बार आहेत त्याची मालकी 99% या दाक्षिणात्य लोकांकडे आहे. मराठी माणूस डान्स बार चालवतो असं क्वचित घडतं. बहुतेकांची मालकी त्या दाक्षिणात्य लोकांची आहे आणि त्यांना त्या त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी डोक्यावर घेऊन नाचत आहेत. डान्स बार चालू न देणं, बंद करणं, डान्स बारवर कारवाई करणं हा सर्वस्वी जिल्हाधिकाऱ्यांचा अधिकार आहे. त्यामुळे पनवेलचे डान्स बार बिनबोभाट बिंदास चालतात, कारण रायगडचे जिल्हाधिकारी त्यांच्या पाठीशी उभे असतात. आपल्या स्थानिक मराठी माणसाला कंगाल करणे आणि त्याचवेळी दाक्षिणात्य बदमाश व्यापाऱ्यांना, हॉटेल मालकांना मोठं करणं यात फार मोठं योगदान जिल्हाधिकाऱ्यांचं आहे. जर जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश सोडले तर त्यांच्या हाताखाली काम करणारे पोलीस असतील, एक्साईज डिपार्टमेंट असेल किंवा अन्य कुठलंही संबंधित खातं असेल, ते तातडीनं कारवाई करतील. अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांकडे ते परवाने असतात. त्यांची तर फार मोठी साथ या डान्स बारला असते. ते सारेच डान्स बारला प्रोटेक्ट करतात आणि अमराठी माणसाला, दाक्षिणात्य त्या बदमाश डान्स बार मालकांना आपण सारे मराठी आणि इथले स्थानिक अधिकारी प्रोटेक्ट करतो, सहकार्य करतो, मदत करतो आणि आपल्याच घरातले पैसे त्यांच्यावर लुटून मोकळे होतो. ही खरी शोकांतिका आहे. विशेष म्हणजे आपल्या या मुंबईमध्ये, पनवेलमध्ये, ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी डान्स बार आहेत त्या साऱ्याच्या साऱ्या इमारती किंवा त्या जागा या मराठी माणसाच्या आहेत. मराठी माणूस केवळ बरं भाडं मिळतं त्या लालसेपोटी या डान्स बारला आपल्या जागा भाड्याने देतो आणि दाक्षिणात्य व्यापाऱ्यांना, हॉटेल मालकांना मोठा करून मोकळा होतो. मित्रांनो, 90च्या दशकानंतर त्या वाशी म्हणजे ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, आसपासचा सगळा परिसर, त्या साऱ्यांना जमिनीतून प्रचंड पैसे मिळाले. मग ते पैसे खर्च कुठे करायचे? तर त्यातल्या बहुतेकांनी पैसे महागड्या गाड्या घेऊन उडवले, तर काहींनी, बहुतेकांनी ते पैसे या डान्स बारवर उडवले.
कित्येकांनी आपल्या घरंदाज बायकांना घटस्फोट दिला आणि डान्स बारमधल्या मुलींशी लग्न करून अख्खी पिढी बर्बाद केली. अनेक किस्से, अनेक मनोरंजक किंवा विदारक कथा तुम्हाला त्यातून ऐकायला मिळतील. किंबहुना मागे मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं होतं की आमचाच परिचित एक पत्रकार त्याच्या मित्रांसहित आठवड्यातनं किमान 2-3 वेळा ज्या डान्स बारमध्ये जायचा आणि एका देखण्या बारबालेवर पैसे उधळायचा, त्याला हे ठाऊक नव्हतं की तो घरी परतला की त्याचा मुलगा त्या ठिकाणी असायचा आणि पुढे त्या मुलानं जी बारबाला याला आवडायची तिच्याशी लग्न केलं, तिला सून म्हणून घरी आणलं. किंबहुना एक पत्रकार असा आहे की त्यांना RR पाटलांनाही सोडलं नाही. म्हणजे RR Patil हे डान्स बारच्या विरोधात होते, पण त्याच RR पाटलांच्या कार्यालयातल्या एका आंबट शौकीन स्टाफला हाताशी धरून हा जाडाजुडा पत्रकार अनेकदा आपल्या मित्रांसहित डान्स बारचा आनंद फुकटात घेत असे. अर्थात त्या त्या वेळेच्या गृह खात्यातल्या मंत्र्याला हाताशी धरायचं आणि फुकटात मजा मारायची, असे काही पत्रकार मी बघितल्यात. त्यातल्या त्यात तो जाड्या पत्रकार आघाडीवर होता. मित्रांनो, असे कितीतरी किस्से आहेत. विशेषतः ज्या ठिकाणी डान्स बार आहेत, मी अनेकदा रस्त्यावरून जेव्हा फिरतो तेव्हा मला आश्चर्य वाटतं की अनेक हॉटेल्स, लॉज असे आहेत की ज्यांचा अर्थार्थी फारसा काही व्यवसायाशी संबंध नाही. म्हणजे जेव्हा मी कुर्ल्यातून मानखुर्दला उतरतो आणि मानखुर्दपासून त्या नव्या मुंबईमध्ये गाडीने जात असतो, तेव्हा जाताना डाव्या बाजूला एका पाठोपाठ कितीतरी टपरीवजा हॉटेल्स आहेत. किंवा गुजरात हायवेला त्या एकदा का बोरिवली पार पडलं की तुम्हाला अख्ख्या गुजरात हायवेवर दहिसरपासून तर आपली बॉर्डर संपेपर्यंत कितीतरी उजव्या डाव्या बाजूला हॉटेल्स आहेत. मला तोच प्रश्न पडायचा की या हॉटेल्समध्ये उतरतो कोण? कारण ज्याला कोणाला सुरतवरून निघायचं असेल किंवा कुठूनही निघायचं असेल तो मध्ये मुक्काम करणार नाही, तो थेट आपल्या महत्त्वाच्या ठिकाणी जिथे पोहोचायचं तिथे जाईल. पण तरीही ते हॉटेल्स पॅक्ड असतात.
या दहिसर चेकनाक्यावरचे हॉटेल्स आजूबाजूला ते सारे पॅक्ड आहेत. आणि नंतर मला कळलं की या साऱ्या हॉटेल्सला चद्दर बदलू हॉटेल म्हणून ओळखलं जातं. म्हणजे या डान्स बारमधून ज्या बारबालांना ग्राहक मोठी किंमत मोजून बाहेर पडतं, त्या बारबाला त्यांना कोणत्या हॉटेलला जायचं तिथला पत्ता वगैरे सारं सांगून मोकळ्या होतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी या पद्धतीचे मुंबईच्या आसपासचे किंवा मुंबईतले किंवा त्या मानखुर्दसारख्या घाणेरड्या ठिकाणी सारे हॉटेल्स रात्रीच्या वेळेला पॅक्ड असतात. तिथे तुम्हाला सिंगल कॉट मिळणं कठीण असतं, कारण हे सारे चद्दर बदलू हॉटेल्स त्या त्या मालकांची मोठी कमाई असते. अर्थात पनवेलचे डान्स बार हा कुतूहलाचा विषय आहे. एकदा का तुम्ही ते अटल सेतू सोडला की उजव्या डाव्या बाजूला दिवाळी नसताना देखील डेकोरेट केलेले, वेगवेगळ्या लाईट्सने डेकोरेट केलेले हॉटेल्स तुम्हाला हमखास दिसतात आणि ते अर्थातच या दाक्षिणात्य मंडळींच्या मालकीचे डान्स बार असतात. मुंबईत देखील प्रकार आहेत, गुजरात हायवेवर आहेत, थेट आमच्या जुहूमध्ये देखील डान्स बार आहेत आणि त्या साऱ्यांची मालकी अर्थातच फक्त आणि फक्त दाक्षिणात्य मंडळींकडे आहे. आणि या दाक्षिणात्य मंडळींचे लाड मराठी माणूस खपवून घेतो, मराठी अधिकारी आणि राज्यकर्ते सत्तेतले खपवून घेतात. आणि त्यामुळे कितीतरी कुटुंब, मराठी कुटुंब, व्यापारी कुटुंब, अधिकारी, नेते लाखो हजारो रुपये त्या डान्स बारमधल्या बारबालांवर उधळून मोकळे होतात. अनेकांची घरं त्यातून उद्ध्वस्त होतात. वेश्या व्यवसायाचा हा एक प्रकारे अप्रत्यक्ष अधिकृत परवाना, ज्याला प्रोटेक्ट आपलेच माणसं करतात, आपलेच अधिकारी, आपलंच शासन करत आहे. त्या खालोखाल जागतिक स्तरावर मी ऑब्झर्व करत असतो, अधिकृतप्रमाणे चालणारा वेश्या व्यवसाय म्हणजे आपल्या या राज्यात, मुंबई शहरात, पुण्यात, सर्वत्र, अत्र तत्र सर्वत्र आणि जगात देखील जर मोठ्या प्रमाणामध्ये वेश्या व्यवसाय चालत असेल तर ते आहेत मसाज पार्लर्स. म्हणजे मित्रांनो, अनेकदा मलाही वाटतं, थकलेलं असतं की मसाज करून घ्यावी, पण अमुक एखाद्या मसाज पार्लरनंतर गेल्यानंतर तिथे जर गैरप्रकार होत असतील आणि तिथून जर आपण खाली उतरलो तर आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जर अमुक एखादा ओळखीचा भेटला, त्यांना आपल्याला बघितलं तर त्याला वाटेल की अरे hemantjoshi देखील वेश्यागमन त्याला करायला आवडतं की काय. त्यामुळे काही पार्लर्स चांगले असून देखील जाण्याची हिंमत होत नाही. पण मसाज पार्लर 99% ही देखील पुरुषांची पैसे मोजून लैंगिक भावना शमवण्याची दुसरी प्रवृत्ती आणि आवृत्ती आहे. डान्स बार, लेडीज बार आणि मसाज पार्लर्स, सर्रास वेश्या व्यवसाय आपल्या राज्यात देखील सुरू आहे. मसाज पार्लरच्या बाबतीमध्ये तर माझ्या लक्षात आलं की जागतिक स्तरावर सगळीकडे मसाज पार्लर्स हे वेश्या व्यवसायाचे अधिकृत अड्डे बनले आहेत. अगदी ज्या दुबईमध्ये स्थानिक जे दुबईकर आहेत ते जे स्वच्छतेचा आदर्शाचा तोरा मिरवतात, तिथे देखील हे मसाज पार्लर अप्रत्यक्ष वेश्या व्यवसायाला मदत करत असतात. आणि आपल्या या राज्यामध्ये या अशा पद्धतीच्या पार्लर्सची नेमकी मालकी कोणाकडे आहे त्याची जर माहिती तुम्ही घेतली तर you will be shocked. अशा लोकांकडे मसाज पार्लर्सची मालकी आहे की जे बाहेर आदर्शाचा तोरा मिरवतात, टेंभा मिरवतात आणि अप्रत्यक्ष त्यांच्याकडे या वेश्या व्यवसायाची कुंटणखाणा चालवणाऱ्या मसाज पार्लरची मालकी असते. मित्रांनो, हे सारे प्रकार कुठेतरी थांबायला पाहिजेत. आपलं हे राज्य, आपलं हे मुंबई शहर, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा महाराष्ट्रात आहे की थायलंडमध्ये हे नेमकं समजत नाही. बघा त्याविरुद्ध कसा लढा देता येईल तो. तूर्त तेवढंच. नमस्कार.